आणि महिला अत्याचारासंबंधीची एक मोठी बातमी भिवापूर येथून समोर येते आहे. सिद्धार्थनगर येथील तीस वर्षीय विवाहित महिलेसोबत आपली ओळखी प्रस्थापित करून आणि वेळोवेळी तिच्या घरी जाऊन महिलेशी संबंध प्रस्थापित करून तिला वेळोवेळी धमकी देऊन आतापर्यंत ब्लॅकमेल करून अत्याचार करत असल्याची तोंडी तक्रार दिनांक बावीस मे गुरुवार रोजी पीडित महिलेनं पतीसह दुपारी दोन वाजता भिवापूर पोलीस स्टेशन गाठत दाखल केली. अशातच मागील तीन दिवसांपासून आरोपीच्या नातेवाईकानं पीडित महिलेसोबतच्या आणि आरोपीसोबत अश्लील संभाषणाच्या ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानं शहरात एकच खळबळ माजली आहे. सदरच्या क्लिपमुळं समाजमन सुन्न झालंय. पोलीस सूत्रांनुसार प्राप्त माहिती अशी की पीडित महिला तीस वर्षीय राहणार सिद्धार्थनगर भिवापूर येथील असून यात आरोपी हा बावन्न वर्षीय आनंद पूनमचंद गुप्ता हा मोबाईल व्यावसायिक असून नागपूर येथील प्रकाशित होणाऱ्या हिंदी वृत्तपत्राचा पत्रकार आहे. तो तास कॉलनी भिवापूर येथे राहतो. पीडित महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीकडे पीडित महिलेचे पती चार चाकी वाहनावर चालक म्हणून सहा वर्षापूर्वी काम करीत होते. तेव्हापासून पीडित महिलेची ओळखी झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले. तेव्हापासून आरोपी वेळोवेळी या महिलेच्या घरी तिचा पती नसताना जात होता. महिलेला धमकी देऊन वेळोवेळी शारीरिक संबंध प्रस्थापित करून अत्याचार करीत होता. या दरम्यान त्याने दोघांच्या संभाषणाच्या अश्लील ऑडिओ क्लिप मोबाईलवर तयार करून व्हायरल करण्याची धमकी देऊन महिलेवर आतापर्यंत अत्याचार केला. याबाबत पीडित महिलेनं भिवापूर पोलीस स्टेशन गाठत आरोपी विरुद्ध तोंडी तक्रार दाखल केली. सदर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत भिवापूर पोलिसांनी अपराध क्रमांक तीनशे चौतीस भारतीय न्यायसंहितेचे कलम चौसष्ट दोन एम शहात्तर सत्याहत्तर नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायंकाळी पाच वाजता मोबाईल फॉरेन्सिक विभागाची टीम भिवापूर येथे दाखल झाली. त्यांनी घटनास्थळी जात परिसराची तपासणी केली. आरोपी सध्या फरार असून त्याचा पोलीस शोध घेत असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक सुरेखा बिडगर यांनी दिली आहे. Maha darpan news करिता भुपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.